श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये खूप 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 स्वागत आहे. माझ्या ब्लॉगचे नाव माहिती आहे ना तुम्हाला, हलकं फुलकं चॅनल आणि मिनी व्लॉग्स आणि बरंच काय. तर आजचा विषय आपल्या सगळ्यांचाच आहे मैत्रिणींनो. तुम्हाला माहीतच आहे, आपल्या मैत्रिणींच्या मनामध्ये का नाही एक सल कायम टोचत असते बघा, की नक्की मला काय येते बरं, नक्की मला काय जमते, माझ्या अंगात असे नक्की कुठले चांगले गुण आहेत की जे मी दुसऱ्यांच्या समोर सादर करू शकीन, जे दुसऱ्यांना मी सांगू शकीन, मी स्वतःला सिद्ध करू शकीन, असं मला काय येते बरं, माझी किंमत समाजातली मी कशी वाढवू, समाजातली जाऊ दे हो, आपल्या स्वतःच्या कुटुंबात नातेवाईकांच्या मधली माझी किंमत मी कशी वाढवू हे सुद्धा माझ्या मैत्रिणींना कळत नाही. असं माझं सुद्धा होते बघा. म्हणून मी का नाही हा एक छोटासा पण महत्त्वाचा आणि अगदी जिव्हाळ्याचा आपल्या सगळ्यांचा विषय मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया, चला तर मग बघूया. तर मैत्रिणींनो, काय होते माहिती आहे काय, आपण का नाही जेव्हा जेव्हा आपण लहान असतोय, जेव्हा आपण कॉलेजच्या दिवसामध्ये आपण जेव्हा शाळेत असतोय तेव्हा का नाही आपल्या अंगात खूप म्हणजे खूप गुण असतात, कला असतात, आत्तासुद्धा असतात, नाही असं नाही, पण त्यावेळेला का नाही आपण ते जोपासत असतोय, स्वतःला वेळ देत असतोय. पण जसं आपलं लग्न होते की नाही, तर आपल्या मध्यमवर्गीय कुटुंबियांच्यामधलं मी सांगायला लागले, जसं आपलं लग्न होते की नाही, आपण का नाही आपला संसार, आपला नवीन नवीन संसार, आपले सासू सासरे, नंदा, दीर, जावा, नंतर आपली मुलं, याच्यामध्ये एवढं रमून जातोय, एवढं रमून जातोय की नाही मैत्रिणींनो, की आपल्या स्वतःकडे वेळ द्यायला आपल्याकडे वेळच राहत नाही. आजकाल का नाही असं राहिलेलं नाही आहे मैत्रिणींनो. आजकाल खूप मुली हुशार झालेल्या आहेत आणि त्या स्वतःचं स्वतःचं अस्तित्व जपायला लागलेले आहेत, ही चांगलीच गोष्ट आहे. पण आपण जे थोडंसं मागासलेलं आहोत का नाही, म्हणजे थोड्याशा मागच्या विचारांचे आहेत का नाही आपण, तर त्यांच्या मनात काय चाललेलं असते मैत्रिणींनो, की आपल्याला आता मुलं मोठी व्हायला लागलेली आहेत, मुलं लहान असतात तेव्हा आपला दिवस सगळा त्यांच्यात निघून जातोय, आपल्या डोक्यात असं काही विचारच येत नाहीत. पण एकदा का मुलं मोठी झाली की नाही मैत्रिणींनो, मुलं सगळी शाळेत जायला लागली, आपल्याला मोकळा वेळ मिळायला लागला की नाही, तर असं वाटते की आपण पण काहीतरी केलं पाहिजे, आपल्याला नक्की चांगलं काय येते, असं हा झाला एकीकडचा प्रश्न मैत्रिणींनो. आणि दुसरीकडं काय होते माहिती आहे काय, काही काही जणांचं त्यांना घरामध्ये का नाही ज्या सारखं सारखं असं बोलणी खायला लागतात बघा, की तुला काय येते, तू काय करत्यास, तू तर घरातच असतेस की तुला काय जमते काय, तुला हे येते काय, तुला ते येते काय, तू हे करशा करतेस काय, तुला ते जमलं तर काय कवा, तू कधी तू केलतीस काय, असं सुद्धा म्हणतात बघा. मग असं म्हणणार म्हणल्यावर का नाही आपण ते असं लाईटली घेतोय, पण कुठंतरी आपल्याला मनाला ते टोचते हो, कुठंतरी आपल्या मनाला ते लागते. असं वाटते की आपलंसुद्धा शिक्षण झालंय, आपण सुद्धा हुशार आहे, आपण सुद्धा एवढं शिकलोय, तर आपल्याला का असं बोलतात की आपण काय एवढे अडाणी आहे काय, आपल्याला काय काय समजत नाही काय, आपण काय एकदमच गावातनं खेडेगावातनं आलेलं आहे काय, तर तसं काहीच नाही आहे मैत्रिणींनो.
भलेही तुमचं शिक्षण कमी होऊ द्या, जास्त होऊ द्या, कितीही होऊ द्या, पण नक्कीच तुम्हाला समाजाची जाण आहे, व्यवहाराची ज्ञान आहे, आहे का नाही मैत्रिणींनो? तर का नाही मला एवढंच वाटते की समाजाबरोबर आपल्या बदलत्या काळाबरोबर का नाही चालायला शिका मैत्रिणींनो. म्हणजे बघा, तुमच्या अंगात का नाही काय गुण असतील, काय कला असतील का नाही ते जोपासायला शिका मैत्रिणींनो. तुम्ही घरातली कामं करा, घर सांभाळावा, कुटुंब सांभाळावा, मुलांचं बघा, सासू सासरे नातेवाईक सगळ्यांचं सगळं करा, मी नाही म्हणत नाही मैत्रिणींनो. पण काय आहे, स्वतःसाठी पण स्वतःकडे वे-, वेळ द्या मैत्रिणींनो. आपल्याला काय येते, आपण काय करू शकतोय, ओळख निर्माण करा. भलेही पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये, जेवढे काय हो, स्वतःच्या मेहनतीनं कमवायला शिका मैत्रिणींनो. आता बघा, काही जणांना का नाही, अ, विणकामाची आवड असते, काही जणांना का नाही, अ, शिवणकाम चांगले येते, कुणाकुणाला स्वयंपाक चांगला येतोय, कुणाला चित्र काढायला चांगले येते, काढायला येतात, आणि काय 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 असं किती म्हणून कलागुण म्हणून सांगू तुम्हाला असतात का नाही, काय सांगायचं मैत्रिणींनो. तर ते तुम्ही जोपासा की मैत्रिणींनो, का नाही. आता बघा, भजनी मंडळ असतात, त्या भजनी मंडळात तुमचा आवाज चांगला असेल भजनी मंडळात जावा, भजन म्हणायला शिका. आता रांगोळ्यांच्या स्पर्धा वगैरे असतात, त्याच्यात तुम्ही नाव द्या, रांगोळ्या काढायला शिका. चांगली रांगोळी आपल्याला कशी काढता येईल ते बघा. आता अनेक ठिकाणी स्वयंपाकाच्या स्पर्धा असतात बघा, हेल्दी फूड कॉम्पिटिशन असतं, करा, ते तुम्ही मांडा, समोर यायला शिका मैत्रिणींनो, स्वतःला सिद्ध करायला शिका. माझं पण ह्याच्यात नाव आले, मी पण हे चांगलं करू शकतो, हे तुम्हाला कळायला पाहिजे मैत्रिणींनो. पुढं या मैत्रिणींनो, पुढं या आणि स्वतःला सिद्ध करायला शिका. मला सुद्धा का नाही थोड्या दिवसांपूर्वी का नाही माझी तिन्ही मुलं शाळेत जायला लागली का नाही, तर असं वाटायचं की आपण काय करायलोय घरात बसून, आपण का आपलं शिक्षण, माझं शिक्षण B S C B Ed झाले मैत्रिणींनो. लग्नाच्या अगोदर मी सुद्धा जॉब केलाय, पण आता असं वाटायला लागलं आपण काय करायलोय, आपण कुठं चाललोय, आपल्याला काही येतंय का नाही नक्की, आपल्याला काही किंमत आहे का नाही, असं वाटायला लागलं. तर मग मी असं विचार केला की बास झाला, आता सगळ्यांचं सगळं तर करायचंच, पण स्वतःसाठी पण काय तर करायचं. म्हणून कडे माझं हे छोटंसं मी चॅनलसुद्धा चालू केलेलं आहे. आणि बाकीचं जे छोटी मोठी कामं, एवढं सांगावं असं वाटते की मैत्रिणींनो, नुसतं दुसऱ्यांच्यासाठी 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 काही करू नका. पुढं जाऊन तुम्हाला कोण म्हणणार की नाही की बाबा तुम्ही मा तू माझ्यासाठी केलीस, तुझ्यामुळं माझं एवढं चांगलं झालं, तू माझ्यासाठी कायम करत्यास, असं तुम्हाला कोण म्हणणार नाही मैत्रिणींनो. म्हणून का नाही तुम्ही, आणि कोण काय म्हणाल याची अपेक्षा पण ठेवू नका, पण एवढं करा की तुम्ही मैत्रिणींनो स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःसाठी काय तर करा. माझं एवढंच म्हणणं आहे की तुमची सुद्धा थोडंसं का होईना, फुल नाही फुलाची पाकळी, तुमची सुद्धा तुमच्या कुटुंबात किंमत राहू दे मैत्रिणींनो. तुम्हाला सुद्धा कुणीतरी मनावर घेऊ दे, सगळेजण तुम्हाला गृहीत धरू न धरू देऊ नका कुणाला, तुम्ही एवढंच करा मैत्रिणींनो. बाकी तुम्हाला सगळं कळते, तुम्ही सगळे सुज्ञ आहात, सज्ञान आहात, कुणीही आता अडाणी राहिलेलं नाही आहे, काही नाही आहे. तुम्हाला तुमची विचारक्षमता आहे, तुम्ही तुमच्या विचारानं सगळं तुम्ही करू शकताय. फक्त ही मी मैत्रिणींना आशा करते की मला जे काही म्हणायचं होतं, मला जे काही तुमच्यासमोर मांडायचं होतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि ते तुम्हाला नक्कीच समजलं असेल मैत्रिणींनो. माझी कळकळीची विनंती म्हणून तुम्ही माझ्या विनंतीला मान द्या आणि स्वतःकडे लक्ष द्या मैत्रिणींनो. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे. तर आजचा मी व्हिडिओ मी इथंच संपवते आणि पुढचा व्हिडिओमध्ये मी नवीन विषय घेऊन येईन मैत्रिणींनो. तोपर्यंत चला बाय, स्वस्त राहा, मस्त राहा. नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.